नमस्ते मित्रांनो, मागील भागात आपण पाहिले किशोरची आई आणि किशोर सुनीलच्या घरी नंदाला न्यायला आलेली असतात. आता पुढे. मी घर सोडायचं ठरवलं तेव्हा दोनच पर्याय माझ्यापुढे होते. आत्महत्या करणं किंवा इथे येऊन राहणं. त्यातल्या त्यात चांगला पर्याय मी निवडला. मग आत्महत्या तरी करायची होती. मूलबाळ होत नव्हतं म्हणून आत्महत्या केली असं सांगून आम्ही मोकळे झालो असतो. जाण्यासाठी उठत किशोरची आई म्हणाली, बघितलंस ना सुनील यांचं प्रेम? अशा काळजाच्या माणसाबरोबर मी दिवस कसे काढायचे? मग सासूला उद्देशून ती म्हणाली, तुम्हाला आत्महत्या हवी तर मी करीन, पण सासू आणि नवरा यांच्या जाचाला मारहाणीला कंटाळून असा कबुली जबाब देऊनच. रहा रहा, याच्याबरोबरच रहा, पण कोण म्हणून राहणार आहेस ते आमचं आम्ही ठरवू. शेवटचं सांगते, घरी चल, नाही तर पुन्हा घरात घेणार नाही, लक्षात ठेव. तशी वेळ येणार नाही, आणि आली तर तुमच्या घरापेक्षा समुद्र जवळ करीन मी. यावर ती काही बोलली नाहीत. दोघंही मायलेक पराभव पाठीवर मारून निघून गेले. सुनीलच्या घरी राहायला आल्यानंतरची नंदाची आजची चौथी रात्र होती. गेल्या तीन दिवसांचा आलेख तिने डोळ्यासमोर उभा केला. पहिले दोन दिवस सुनीलच्या मनावर असलेले दडपण आता दूर झालं होतं. पहिल्या दिवशी तो खूप दडपण असल्यासारखा वागला आणि ते सहजा साहजिकच होतं. पण कालपासून तोही खुलला होता. मुलं तर आनंदात होती. पहिल्या दिवसापासूनच त्यांचा आनंद ओसंडत होता. ती किचनमध्ये काम करीत असताना सुनील सतरा वेळा किचनमध्ये येत होता. वस्तू कुठे ठेवल्यात त्या दाखवण्याच्या निमित्ताने. तिच्या पायाशी रेंगाळणाऱ्या प्रसादला बाहेर नेण्याच्या निमित्ताने तो यायचा. यायचा तेव्हा नंदाकडे पाहून प्रत्येक वेळी हसायचा. नवी नवी ओळख झालेले प्रेमिक हसावेत तसा. पण नंदाला एक कळत नव्हतं, गेल्या तीन रात्री तो आपल्याजवळ आला नाही. हॉलमध्ये तो झोपला होता. आपण मुलाबरोबर बेडरूममध्ये झोपलो होतो. आपल्याकडे येईल येईल असं वाटलं, पण तो आला नाही. माझा प्रत्येक अवयव त्याची वाट पाहत होता. त्याच्या स्पर्शासाठी असुसला होता.
त्याचा वाट पाहून पाहून डोळे थकायचे. मिटायचे म्हटले मिटले की तो स्वप्नात दिसायचा, पण प्रत्यक्षात अंथरुणातच असायचा. आपल्यालाही स्वतःहून त्याच्याकडे जायचा धीर झाला नाही. पण रोजच असं होत राहिलं, तो आला नाही, मी गेले नाही, तर माझ्या मनातलं त्याच्याबद्दलचं असलेलं प्रेम त्याला कळणार कसं? खरं सांगायचं तर घरातली परिस्थिती अशांत होती. किशोरने मारलं होतं, बोलू नये ते बोललं होता. पण तेवढ्यावरून घर सोडायचं कारण नव्हतं. अलीकडे सुनीलबद्दल विलक्षण ओढ लागू लागली होती. त्यातच त्या दिवशी वातावरण तापलं आणि सुनीलकडे येण्यासाठी मी त्या परिस्थितीचा फायदा घेतला. कारण कदाचित अशी संधी पुन्हा आली नसती. घर सोडण्याची लढाई आपण जिंकली. आता सुनीलला आपलंसं करण्याची लढाई बाकी आहे. आता आज ना उद्या सुनील आपला होणार होता. त्याचं घाटदार शरीर, भरदार खांदे, केसाळ छाती, वाऱ्याने भुरभुर उडणारे कोरडे रेशमी केस, दाट मिशा हे सारं आपलं होणार होतं. गेल्या तीन रात्री तो विश्वामित्र होऊन बसलाय, पण प्रिया दूर झाल्यापासून तो खरं खरंच अभुक्त असेल तर त्याची विश्वामित्री अलिप्तता टिकून राहणार नाही. कदाचित मलाच पुढाकार घ्यावा लागेल. मेनका व्हावं लागेल. सुख आपल्याकडे येईल याची वाट बघू नये, त्यावर झडप घ्यावी. तिने बाहेर पाहिलं. सुनील वाचीत बसला होता. बराच वेळ तो वाचत का बसतो? गेल्या तीन रात्री तिने पाहिलं होतं. जोपर्यंत ती जागी असायची तोपर्यंत तरी तो वाचत बसायचा. नंतर केव्हा झोपायचा कोण जाणे. मी जागाच आहे, यायचं असेल तर ये, असं तर त्याला सुचवायचं नसेल. नंदा उठली. एकवार मुलांकडे पाहिलं. ती गाढ झोपली होती. तिने त्यांची पांघरुणं सारखी केल्यासारखं केलं आणि धुतलेला गाऊन घेतला. बाथरूममध्ये गेली. साडी परकर उतरवून फक्त गाऊन घालून बाहेर आली. लग्न झाल्यापासून अंगावर फक्त गाऊन घालून झोपायची तिला सवयच झाली होती.
अजून वाचत बसलायस? झोपायचं नाही? असं म्हणत तिने समोरची खिडकी बंद केली. पडदे सोडले. मघाशी त्याने हॉलमध्ये आणून ठेवलेली वळकटी अजूनही तशीच होती. तिने ती उचलली आणि त्याची गादी तयार केली. मग त्याच्या शेजारी सोफ्यावर येऊन बसली. मुलं झोपली? वाचता वाचताच त्याने विचारलं. हो. असं म्हणत तिने त्याच्या हातातलं पुस्तक घेऊन बाजूला ठेवलं. सुनील हसला. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून बसली. काळजं धडधडू लागली. नजर धुंद झाली. सर्वांगातून वीज सळसळत गेली. नंदा सुनीलजवळ आणखी सरकली. त्याने तिचे हात हातात घेतले. तिने ते सोडवून घेतले आणि त्याच्या गळ्यात गुंफले. ओठ ओठाजवळ घेतले. त्याने तिला जवळ घेतलं आणि चुंबन घेतलं. मग ती त्याची चुंबन घेतच राहिली. ओठात ओठ गुंतलेले असतानाच तिने त्याच्या सदरेची बटणं काढली. त्याच्या छातीवरच्या केसातून बोटं फिरवू लागली. अधूनमधून त्याच्या छातीवरच्या इवल्या इवल्या अग्रांना चुरगळू लागली. त्यानेही तिच्या गाऊनची बटणं काढली. आत दुसरं वस्त्रच नव्हतं. अनावृत उरोज त्याच्या हातात आले. एकमेकांची शरीरं हाताळता हाताळता अवयवांची गोलाई, उभारी, टणकपणा चाचपता चाचपता ती बेभान झाली. आपल्याला जे जे हवं आहे ते ते हवं तसं आहे याची जाणीव त्यांना झाली. तो तिला बिछान्यावर घेऊन जाऊ लागला. नको सुनील. असं म्हणून नंदा त्याला अधिक घट्ट बिलगली. का? मला सगळं अनावर होतंय. आज पहिला दिवस आहे. काय पण तू? नेमके आजचाच दिवस मिळाला तुला? काय करू? वांझोटीचा विटाळ नियमित असतो. ती सुनीलला बिलगूनच बोलत होती. आज चव दाखवलीस आणि प्रत्यक्ष ताट मात्र चार दिवसांनी वाढणार. त्याला इलाज नाही सुनील. मनावर खूप ताबा ठेवीत होते. या चार पाच दिवसात वासना अनावर होते. नाही राहावलं तुझ्याजवळ आल्याशिवाय. तो निराश झाला. फुलून आलेला शृंगार बहर लोपला. तिच्या केसातून हात फिरवीत तो बसून राहिला. सुनील. काय?
शेवटी दहा अकरा वर्षांनी तू माझ्या हाती लागलास. म्हणजे? तुला आठवतं, एकदा माझे बाबा तुमच्या घरी तुझ्या वडिलांना काय म्हणाले होते? काय? म्हणाले होते, तुझा सुनील तीन चार वर्षांनी मोठा असता तर त्याला मी माझा जावई करून घेतला असता. तेव्हापासून तू माझ्या मनात आहेस. माझा नवरा कसा असावा याचा मी जेव्हा विचार करायची तेव्हा तुझी मूर्ती डोळ्यासमोरच प्रथम यायची. कितींदा मी मनातल्या मनात तुझ्याशी रमले. तू दिसावास, भेटावास, बोलावास म्हणून माझं लग्न झाल्यावरही तुझ्या घरी येणं जाणं ठेवलं. तुझं लग्न झाल्यावर तुझ्या बायकोशी मैत्री केली. तिनेही मला जीव लावला. नंतर तुझी मुलंही मला आवडू लागली. जेव्हा मी तुझ्या मुलांशी खेळते तेव्हा ती माझीच आहेत, तुझ्यापासून झालेली असं मला वाटतं. जेव्हा असं वाटतं तेव्हा मन शहारतं, सुखावतं. आता मला अंतर देऊ नकोस. तुझी मुलं मला हवी आहेत, तू मला हवा आहेस. जे मी रोज स्वप्नात पाहायची ते मला आता प्रत्यक्ष मिळालंय. मी स्वप्नात एक तसबीर पाहायची, त्यात आपण चौघे असायचो, तू, मी, कृपा आणि प्रसाद. तशी तसबीर आता करून घेऊ, या इथे भिंतीवर टांगू. घेशील ना मला तुझी करून? अगं का नाही घेणार? मला तरी आणखी काय हवं? मलाही वाटायचं प्रियाऐवजी तू माझ्या आयुष्यात येतीस तर मी तुझ्याशी लग्न केलं असतं. मी आवडेन तुला? का नाही आवडणार? तुला आवडेल? आकर्षून घेईल असं काही आहे अजून माझ्याजवळ? सगळं अजून जिथल्या तिथं आहे. हे? त्याचा हात आपल्या उरोजावर ठेवीत तिने विचारलं. अजून हवे तसे आहेत. किशोरला मी कधी जास्त खेळूच दिलं नाही त्याच्याशी. तशीच तरीच घाटदार आहेत अजून. सुनील हसत म्हणाला. तुला मात्र सगळं रान मोकळं आहे. तू माझ्या स्वप्नातला राजकुमार आहेस. शृंगाराच्या खेळात तू माझं काय वाटेल ते कर. चल, रात्र खूप झाली, झोप जा. तू नाही येत? मी आत झोपते मुलांबरोबर.
काही करणार नाही, फक्त हात टाकून झोपणार. सुनीता गेल्यापासून ती सवय सुटली होती. मग आत चल गादी घेऊन. अगं, आता मुलं नाही उठणार सकाळशिवाय. तरीही त्यांच्या जवळ झोपायला हवं. ती कॉटवर झोपलीत. आपण खाली झोपूयात चल. नंदाने आणलेली नवी खेळणी घेऊन मुले खेळत होती. नंदा आपल्या दोन्ही बॅगा समोर घेऊन कपडे बाहेर काढीत होती आणि बाकीचं सामान बॅगेत परत व्यवस्थित लावत होती. काय करतेस नंदा? हॉलमधून बेडरूममध्ये येत सुनीलनं विचारलं. कपडे कपाटात लावून ठेवतेय. म्हणजे? अजून लावले नव्हतेस? नाही. का? कालपर्यंत खात्री नव्हती मला इथे ठेवून घेशील याची. काल जवळ घेतलंस तेव्हा खात्री झाली. दोघं हसली. सुनील तिच्या बाजूला बसला. ही इतकी कागदपत्रं कसली बॅगेत? सुनीलने विचारलं. हे पासबुक, ह्या विम्याच्या पॉलिसीज, या माझ्या certificates, S S C, B A, हिंदीच्या परीक्षा, संस्कृतच्या परीक्षा, टायपिंगची सर्टिफिकेट्स. आणि काय असेल? एक मोठं खाकी कव्हर दाखवीत तिने विचारलं. काय आहे? तू कल्पना कर. नाही बुवा कल्पना करता येणार. जादूगाराच्या पोतडीसारखं बायकांच्या बॅगेतून काय काय बाहेर पडेल हे ब्रह्मदेवालासुद्धा कळणार नाही. ब्रह्मदेवाचीच करणी आहे ही. म्हणजे? मेडिकल रिपोर्ट्स आहेत हे. मी आई होणार नाही याचे लिखित पुरावे. इतके? दोघांचेही आहेत. त्यालाही तपासलं होतं. हो. पुरुषाची तपासणी करणं सोपं असतं म्हणतात म्हणून ती आधी करतात आणि त्यात काही दोष आढळला नाही तरच स्त्रीची करतात. असं आहे? हो. ती ते रिपोर्ट्स बॅगच्या तळाशी ठेवू लागली. कशाला ठेवतेस ते जपून? फाडून फेकून दे. असू देत. कशाला उगाच अडचण. माझ्यासारख्या बाईला तू या जागेत सामावून घेतलंस, मग या कागदपत्राची कसली अडचण? तसं नाही गं. ते पाहशील तेव्हा तेव्हा मनाला उगाच त्रास करून घेशील. नाही रे, आता तसं काही त्रास होत नाही. असू देत.
पंचपक्वान्नाचं ताट असलं तरी त्यात मिठाला जागा असतेच ना? बरं बरं, ठेव, असू देत. आज सुनील घरी निघाला तो खुशीतच. आज त्याचं आणि नंदाचं खऱ्या अर्थाने मिलन होतं. गेले पाच दिवस तो नदीकाठापर्यंत जाऊन पाणी न पिताच परतत होता. आज त्याची तहानही भागणार होती. बसची वाट बघण्यात त्याला वेळ घालवायचा नव्हता. रस्त्यावर येताच त्याने टॅक्सी घेतली. अतिशय आनंदाने त्याचं मन पिसासारखं हलकं झालं. बऱ्याच दिवसानंतर मिळू घातलेल्या शृंगारसुखाची संगीत तालीम करू लागलं. त्यात मश्गुल झालं. बाहेरच्या जगाचं त्याला भानच राहिलं नाही. टॅक्सीला हलकासा धक्का बसला. त्याची तंद्री भंगली. टॅक्सी थांबली होती. त्याने बाहेर पाहिलं. गाडी बांद्रा ट्रॅफिक सिग्नलसाठी उभी होती. त्याच्या पुढच्या कारच्या खिडकीजवळ उभी राहून एक मुलगी गजरे विकत होती. आतली फॅशनेबल स्त्री ते घेत नव्हती. मुलगी तिला पुन्हा पुन्हा विनंती करत होती. सुनीलने त्या मुलीला बोलावलं. ती जवळ आली. किती देऊ साहेब? सगळे कितीला देशील? दहा रुपये साहेब. दहा रुपये सुनीलला जास्त वाटले, पण घासाघीस करायला वेळ नव्हता. दे, सगळे दे. सुनीलने दहा रुपये काढून दिले आणि ते पंधरा वीस गजरे विकत घेतले. गजऱ्यांच्या सुगंधाने गाडी भरून गेली. तो त्या मादक गंधाने धुंद झाला. हलकासा धक्का देऊन गाडी सुरू झाली. घर जवळ येऊ लागलं तसं आपण गजरे बांधून घेतले नाहीत याची त्याला जाणीव झाली. आता काय करायचं? गजरे घरी कसे न्यायचे? बॅगेत ठेवले तर चुरगळणार. पंधरा वीस गजरे असेच हातातून घेऊन गेलो तर सोसायटीतले लोक बघणार, हसणार. त्याने बॅगेतला सकाळचा पेपर काढला. त्यात गजरे गुंडाळले आणि वर रबर बँड्स लावली. बॅगेत पेपर आणि रबर बँड्स आहेत हे चटकन कसं लक्षात आलं म्हणून तो स्वतःशीच हसला. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.